पाया पडू बाबांच्या. बाबा आशीर्वाद द्या.
पाटकी आज पुढे तयारी करायची पूजेची.
चल.
चला चला. अरे आजीच्या पाय पडा.
हा आजी आशीर्वाद द्या.
ए पुरी, जागरण पूजा कधी आहे तुझी?
जागरण पूजा का उद्या.
उद्या का?
होय.
बर बर.
या बर का.
हा, येऊ येऊ.
चालते, चला चला लवकर चला.
चल.
तुषार, आज कामाला नाही गेला तू?
हा. कामाला नाही गेलो, कटाळा आलता जरा.
का रे?
काय काय का बरं म्हणजे?
अरे हा,
सरपंच आलो जेजुरीला जाऊ देवदर्शन करून.
आले का देवदर्शन करून?
हा.
वा वा वा, कसं झालं देवदर्शन?
एकदम मस्त झालं.
मस्त झालं ना?
हा बरं
चालतंय, छान.
पाया पडू द्या सर.
सरपंच पाया पडू दे.
हा, आता पाय आता सकाळी पडले होते ना रे. बरं राहू दे राहू दे राहू दे आता काय.
नाही काढा बूट काढा.
पडू द्या पडू द्या.
हा राहू दे, चला, असू दे असू दे असू दे असू दे.
हा.
काय अरे तिकडे
पाया पडतो.
ए अरे पडायचं असते.
अरे ए, अरे पडायचं
पडायचं
हा,
असते लग्न झाल्यावर
असतं.
बरं, बारीक आहे बारीक आहे, जाऊ दे Golu dada, दाखवा बरं.
मग. बारे
अरे तू बारीक आहे त्यांच्यापेक्षा.
बर.
तू पण पड ये. अरे पड ना पाया.
बरं
बा काय लग्न झालंय का?
सरपंच सांगा नाही तुम्ही पाया पडायला.
राहू दे ते जरा, तू शांत राहा.
हा.
बरं ऐका आता, आता लग्न बिग्न झाले तुमचं मस्तपैकी.
हा. हा.
हा, आता छान सुखाचा संसार करा.
हो.
हा, आणि कोणी चुकलं तर समजून घ्या, एकमेकाला खेचू नका.
हो.
नवरा बायकोचं कसं असतं, थोडंफार होतच असतंय. हा, तंटातंडी तर एकमेकाला समजून घ्या आणि लय काय कुठं घालू नका.
हा
हा, व्यवस्थित राहा छान.
नाही नाही.
हा
हा
हो.
करण्या, गोळ्याची रूम साफ केलेली ना घरी?
हा. हा ओके, एकदम मस्त.
बरं सरपंच ऐका ना, मी काय माझ्या घरी नाही जाणार.
चालतंय चालतंय. हा जा आपला घरी आता. हा? मग
आता तुम्हाला तर माहिती आहे माझं घर कुठं कसं आहे. माझं घर पार पाऊस काळात बादा बादा गाळत आहे आणि ते काही व्यवस्थित पण नाही पत्रे बित्रे वरून. मी मंदीच्याच घरी जाणार आहे.
होय रे मांदा.
हा सरपंच, त्यांचं घराचं काम करणार आहेत ते, मग आम्ही तिकडे जाऊ राहायला.
हा
तोपर्यंत करू इकडे ऍडजस्ट.
राहसाल ना?
हा
बरं चालतंय, राहा मग. मी येतो थोड्या वेळाने घरी. हा चालतंय, करण्या यांना घरी सोडव.
चालतंय, या मग.
हा
हा, चालतंय, चला चला.
आयला सरपंच, आयला गोळ्याला बायको एक नंबर भेटली राव.
हा, आता ते मांदाने चॉईस केलं ना, मांदा म्हणली आता मला गोळ्या संग लग्न करायचे.
अरे सरपंच काय वाटते माहितीये का, गावातल्या सगळ्यांची लग्न होत आली.
हा
Bandya चं एकदा झालं, गोळ्याचं झालं, करण्याचं होईन, माझं कधी लग्न होणार?
तुषार, तुझं काय अफेअर वगैरे आहे का कुठं?
काय हा फेर नाही ना सरपंच, नाही.
नाही ना? मग तुला पोरगी बघतो आणि देतो लग्न लावून, नको टेन्शन घेऊ तू, चल.
हा मग एवढं 1.5 वर्ष झाले सांगत होतो तेव्हा नाही ऐकलं ना, आता काय?
अरे कामाला जायचं तुला येतोय कटाळा आणि लग्न करायचे तुला.
हा मग लग्न महत्वाचं आहे सरपंच, लग्न महत्वाचं आहे, काम महत्वाचं आहे का नाही?
हा ठीक होईल.
अरे काय थर्ड क्लास रस्ता बनविलाय राव हे सरपंचानी. नुसता मुरुम चपला याच्यावर, डांबर हाय का काय हाय का, नुसती असली खडी आणून टाकली याच्यावर. काय सरपंच राव, नुसता पैसा खायलाय राव हे सरपंच, वाटत पैसा का
ए Bandya च्या पाया पडा.
हा
ए Bandya उभा राहा, पाया पडा जोडीला, जोडीला पाया पडा तुया.
काय हा पाय ए, अजिबात आहे, अजिबात आपल्या पायाला कोणी हात बीत लावायचा नाही. मी पाया बिया काय पडून घेत नसतो कुणाच्या. हा.
काय तुम्हाला वाटलं काय मी इतक्या लवकर इसरन म्हणून? मी इसरत नसतो, माझ्या मनात गोष्ट येते अजून सुद्धा. हा जाऊ दे आता, कसं आहे, लय मोठं मन करून मी आहे ना, झालं गेलं आता गंगेला भेटलं, त्याला काय, शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे. आज ना उद्या कसं माणसाला एक खावाच लागणार आहे. त्या बहाण्याने तरी मंदीचा हा स्पर्श आहे का माझ्या पायाला लागन. मी स्पर्शाचा भुकेला माणूस आहे. जाऊ दे म्हणजे चल पड पाया अशी. अरे गेले काय? अरे रो पाय बिया पडले का नाही माझ्या? काय माहिती राव पाय बिया. नाही नाही, बघतोच मी आता तुमचा संसार कसा होतोय ती या. आणि सरपंचाकडे बी बघतो, सरपंचाने जमीन आहे त्यांचं लग्न. या रोडवर डांबर का नाही हातरलं याचा बी जा विचारतो मी सरपंचाला, आणि रस्ता कसा होतोय ना ते बी बघतो मी.
तुषार, डांबराचे बॅरल पण येऊन पडल्यात.
हा.
मला वाटतं एक 7-8 दिवसामध्ये आता रस्ता क्लिअर होऊन जाईल.
हा आता काय उरकून जाईन आता, राहिलेस काय.
आहे का नाही?
हा.
जिल्हा परिषदेला दिलता ना आपण लेटर.
हा लिहा याला त्याला लेटर लिहा, सगळा गावचा इस्कूट करून टाका. झाले ना मोकळे आता लोकांचे लग्न लावून, आता मोकळं वाटत असं, आता भारी वाटत असं ना, लोक पाया पडायला लागलेत पाया जोडीनं. अरे वा सरपंच, हा काय झाले, लय भारी, लोकांचं मस्त संसार करून दिलाय.
अरे काय झालंय काय बंडू?
आमच्याकडे नाही बघितलं, आमचा संसार उद्ध्वस्त झालाय तरी पण नाही हा वाटत नाही याचं लग्न करून द्यावं म्हणून.
अय भावकी, होईन सगळ्यांची लग्न वाहते, दम काढाय जरा.
हा काय होई, तू तर मध्ये बोलूच नको रे, आणि ह्याच्या माणसाच्या भरोश्यावर राहू बी नको. आयुष्यात असाच बोडकाच राहशील तू, तुझं कधी लग्न होणार नाही.
काय सांगतो, खरं सांगतोय?
हा मग
काय बोलते सरपंच?
काय तिकडं ते गावचा रस्ता बिस्ता सगळा उकरून ठेवलाय, गावावर लक्ष नाही, नुसते लोकांचे लग्न लावी सुटलात काय.
अरे लग्न होणं महत्वाचं आहे, गावचा रस्ता पण होणं महत्वाचं आहे.
हा.
बंडू, आपला रस्ता किती खराब झालता.
हा
हा, आता मध्यंतरी आपण काम चालू केलंय, मुरुम टाकलाय, रोलर इथं उभा आहे, मुरुम चेप येतोय, पाणी टाकलं की हे बघ, डांबराचे बेरल येऊन पडल्यात.
हा हा
एक 7-8 दिवसामध्ये क्लिअर होऊन जाणार रस्ता टकाटक.
हा हा नुसतं दाखवायला नुसते डांबराचे बॅलर पडले तर. हा लोकांचे लग्न लावा, रस्त्याचं लग्न नाही कुणी लावणार ना, त्या रस्त्याचं लग्न लावा आधी.
अरे एका दिवसात आणि 2 दिवसामध्ये ते काम होतं का मला सांग बरं? त्याला प्रोसेस आहे, त्याला अगोदर उकारलं जातं, खडी बाजूला काढली जाते, त्याच्यावर मुरुम टाकला जातो, पाणी टाकला जातो, रोलरने चेपावलं जातं, खडी येऊन पडली, वरून डांबर टाकलं जाईन, त्याला 8-15 दिवस जातात ना रस्त्याला. का 1-2 दिवसात रस्ता होतो?
ते बघा लवकर, ती हातरून घ्या डांबर बिंबर, नाही तर बघा तुमच्या मग तुमच्यात आणि मग माझ्यात लय मोठं वैर निर्माण होईल.
अरे
हा मग माझ्यात का वाईट कुणी नाही माणूस नाही, नियार बियार काय होत नाही.
बरं, न्यारो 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 टेन्शन.
हा हा चला रस्ता बघा ती करा.
आता हे बघा बंडू असं येड्यावानी करायला लागलाय का माहिती आहे का?
का?
त्या गोळ्याचं लग्न झालंय म्हणून.
हा, असं नाही करायला पाहिजे राव.
असं कुठं असतं का? बरं असू दे, चल त्याला मी सांगतो समजून.
हा.
आणि तू पण आहे ना जाता येता आहे ना कॉन्ट्रॅक्टदार लक्ष दे रस्त्याच्या.
बरोबर, चालेल चालेल.
हा कुठं काय समजा कच्चं पक्क वगैरे काय राहिलं तर, कारण कसं आपली पण जबाबदारी नागरिकांची.
हा. बरोबर.
रस्ता पक्का झाला तर वर्षानुवर्ष रस्ता टिकतो.
हा.
बरोबर आहे का नाही?
चालेल चालेल, काय अडचण नाही.
हा ठीक आहे, चालतंय.
घेतो बघून मी. हा.
हा येतो, चल.
आयला गोळ्या, झालं एकदाच तू लग्न का रे?
हा. अरे बास का, म्हणजे
परपंच कसा चाललाय तो?
एकदम फर्स्ट क्लास भारी चाललंय बघ, एकदम सुखात आणि आनंदात चाललाय.
आयला गोळ्या, तू लग्न झालं सगळं झालं, पण आम्हाला तुझी वरात काढायची होती राव.
होय.
हा, वरातीत नाचाय मित्राच्या नात्याने नाचायच नाही भेटला आम्हाला.
बरोबर आहे. मग काढा की मग तुम्हाला काढायचं असेल तर.
काढू का?
हा काढा.
आयला मग एक काम करतो, डीजेचा सगळा खर्च आम्ही करतो, तू फक्त प्यायचा खर्च कर.
हा. हा. चायला पैसे नाही ना राव माझ्याकडे. काय झाले माहिती का, जसं लग्न झालंय, लग्न झाल्यापासून आहे ना सगळा व्यवहार बायकोने घेतलाय हातात. ती मला आहे ना थोडेच पैसे देते, जेवढे मला खर्चायला लागते ना तेवढेच पैसे देते.
ओ Golu dada, अहो एवढ्या लवकर बायकोच्या आरी नका जाऊ, जरा दाडशीने जावा, पैसे घेऊन यावा.
अरे karnya कसलं धाडस करतो, आणि तसं बी ती देते ना मला खर्चाय पुरते पैसे, जाऊ दे ना. कसं आहे माहिती का, पहिलं मी लय पैसे खर्च करायचो, पण आता थोडा जरा माझ्यावर आहे ना कंट्रोल आलाय. आता मी आहे ना पैसे खर्चच करीत नाही वायपट.
Golu dada, तुमच्या आहे ना पहिल्या डेअरिंग नाही राहिली.
हा.
तुम्ही आता आहे ना बायकोच्या हाताखाली झाले, काय खरं नाही. पहिली किती दारा होता तुमच्या गावात, म्हणून ते तुम्ही ऐकायची गावातली लोक, कळलं का?
हा.
तुम्ही म्हणा ना हे करायचे ते आम्ही करीतच होतो, आणि आता तुम्ही बायकोचा बैल व्हायला लागलाय राव, हे पटत नाही आम्हाला.
ए karnya,
दाढच नाही राहिली तुमच्या दाढच.
अरे karnya, ते म्हणतात ना लग्न झाल्यावर माणूस बदलतो, 2-3 दिवसात बदलतो, हे कुठं माहिती?
हा. ए, पहिल्या डेअरिंग पण नाही राहिली गुरुदारात, नाही का तसं?
हा? हा ना.
ए असं काही नाहीये तुम्ही म्हणताय तसं, मी काय बायकोच्या आरी वगैरे गेलो नाही.
मग जावा ना पैसे घेऊन यावा.
karnya हे बघ, तुम्हाला वाटतंय ना मी बायकोच्या आरी गेलोय,
हा.
हा.
हे बघ आत्ता जातो आणि पैसे घेऊन येतो का नाही बघा माझ्या बायकोकडून. हा.
आयला मग मानलंच, परत पाहिलं आणि गुरुदारा झाला आम्ही म्हणणार.
पैसे घेऊन येतो आणि मस्त बॅरल भरून ठेवतो दारूचा, मग
हा.
हा.
प्या तुम्हाला काय प्यायची ते आणि नाचा मस्त.
आईला
चालतंय ना.
हा
मजा येईल मग.
हा.
चालतंय, जाऊ का मग आता?
हा, आम्ही पण जातो डीजे बघायला.
हा.
हा चालन, तुम्ही बाकीच्या तयारी करून ठेवा, आलोच मी.
हा. हा हा, चालतंय चालतंय, या.
आईला एकदाच नाचाय तरी भेटन.
जाऊलं 10 रुपये.
हा, एक काम करू आता, डीजे बुक करायला जायची तयारी करू, चल.
हा. चालतंय, चला.
हा.
बायको, ए बायको बाहेर ये, बायको बाहेर ये.
काय हो तुमचं?
ते पैसे पाहिजे होते आम्हाला खर्चायसाठी.
पैसे खर्चाला घरात काय कमी तुम्हाला खर्चाला पाहिजे वर पैसे तुम्हाला अजून
हम्म. हो. अगं घरात नाही खर्चायचे, बाहेर खर्चायचे.
कशाला पाहिजे पैसे?
आता तुला खरं सांगू का खोटं सांगू?
हे बघा, माझ्याशी नेहमी खरंच बोलायचं काय.
अगं मी खरंच बोलतो, खोटं मी कधीच कोणासोबत बोलत नाही.
सांगा मग कशाला पाहिजे?
ते मित्रांनी आहे ना वरात काढायचं म्हणतात मित्र माझे. आता लग्न बिग्न झालंय पण वरातच काढली नाही ना.
हम्म हा
मित्र काय म्हणले, डीजे बीजेचा खर्च आम्ही करतो सगळा, तू फक्त तेवढा दारूचा खर्च कर.
हम्म दारूचा खर्च म्हणजे दारू पाजायला तुम्हाला पैसे पाहिजे आणि प्यायला होय?
हा. मला नाही, मी नाही प्यानार, मित्र प्यानार.
मग काय कोणाला पैसे द्यायची गरज नाही, गप घरात बसा. चालेल पैसे घेऊन.
ऐक ना अगं, फक्त थोडेच दे, जास्त नको, दारू पुरतेच दे.
हा थोडे नाही जास्त नाही, एक रुपया मिळणार नाही तुम्हाला. आले मला पैसे मागत.
अगं ते मला चिडवतेत ना मग गावामध्ये. ते म्हणते तू बायकोचा बैल झाला, बायको तुझ्या ताब्यात नाही, तूच बायकोच्या ताब्यात आहे आणि एवढ्या लवकर बायकोच्या ताब्यात गेला, मग ते मला चिडवतेत.
कोण आहे ते पोरं सांगा मला, पहिले सांगा कोण आहे, एकाला बघतेस मी.
आता ते एक एक नाही, माझे सगळेच मित्र आहेत, तुला तर माहिती आहे किती मित्र आहेत माझे.
सगळे आहेत ना तुमचे हे मित्र?
हा.
चला तुम्हाला सांगून ठेवते मी, हे सगळे फालतू धंदे ना बंद करून टाकायचे आजपासून.
नाही, मी ते कावच बंद केलं.
केले ना?
हा.
चला तुमच्या मित्रांना बघते मी.
पण ऐक ना, तू कशाला येते? तू पैसे दे ना फक्त.
पैसे देऊ ना त्यांना, सांगते ना मी कसे पैसे लागतात काय लागतात.
हा.
चला पहिले चला तुम्ही.
बायको ऐक ना.
काय ऐकायचं बिकायचं नाही, चला.
ए बायको, बायको ऐक ना.
काय?
अगं तू असं वडीत ताडीत चालवलंस, अगं गावामध्ये माझी इज्जत आहे.
हा
ऐक मी काय म्हणतो माहिती का, मी तुझ्यावर आहे ना दाब टाकल्यासारखं करीन, तू घाबरल्यासारखं कर मला.
काय असं का?
हा.
काय दाब बीब टाकायचं नाही, काय घाबरायचं नाही, चला उग लागले सांगायला.
बायको थोडं जास्त नाही, फक्त थोडं, एकदाच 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 एकदाच.
चला हो, चला तुम्ही. हा चला.
हा.
Golya की आएगी बारात, रंगीली अपनी होगी रात, दारू है.
क्योंकि उसमें दारू है.
ए, करण्या करण्या, ते Bandya आहे तिथं, चल त्याच्याकडे जाऊ आपण.
काय? चल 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 चल. ए Bandya चल चल, वरात काढायची आपल्याला.
चला चला वरात काढायची. ए यार थांबा, पण आपण कुणाची वरात काढायची?
काय
या
Golu दादाची.
गोळ्याची वरात?
हा.
ए असल्याच्या सावलीला सुद्धा वरात नसतो आपण. हा? काय वरात बिरात काढायची गरज नाही कुणाची. हा?
बंडू, काय झालंय काय? का तापलाय तू एवढा?
अरे त्या मंदी सोबत माझं लग्न होणार होतं, पण ही गोळ्या मध्येच टपकला ना, काळीज तोडलंय माझं काळीज त्यांनी.
अरे Bandya ते तू काय जाऊ दे बाजूला, तिथे टिप्पर भर दारू आहे, किती प्यायची तितकी पे.
हा
अरे करण्या, जाऊ दे, नाही यायचं त्याला तर जाऊ दे, आता असन काही जुनं त्यांचं मॅटर.
हा.
चला आपण जाऊ आपलं.
चला चला.
ए थांबा थांबा ना एक मिनिट. काय म्हणले तुम्ही? काय हे
अरे दारू आहे दारू, टिप्पर भरून किती प्यायची तितकी पे.
दारू आहे तिथं?
हा.
हा.
कसं आहे माहिती का तुम्हाला सांगतो, तुमच्या म्हणजे महत्वासाठी सांगतो तुम्हाला.
हा. हा.
आता कसं आहे, ही झाली गेलेली गोष्ट आहे ना, ती मला इसरावं लागेल आता कशी तरी.
हा.
हा, इसरून जगावं लागेल. आणि ही जी गोष्टी आहे ना ती कशी तरी एक्सेप्ट करावं लागेल मला. हा.
आपण सगळं तू काय ठरलंय, तू येणार आहे का नाही का नाही तर जायला आम्हाला पण उशीर होते, लय नियोजन करायचे.
नाही नाही नाही, येतो ना.
येतोय हायला Bandya, खरं सांग कोण नाही, आपण तिघच इथं दारूसाठी येतोय तिकडे.
हा हा. हा. नाही, दारूसाठी नाही, वरातीसाठी येतोय मी.
काय बोलतो तू, आधी यायला तयार नव्हता वरात मानल्यावर, दारू मानल्यावर लगेच एका पायावर तयार झाला.
मग
ए, अरे चला ते Golu dada येते कुठ.
चला चला चला.
येतोय ना?
हा येतो येतो, चला चला.
चल चल.
ए, त्याच्या आईला, ए, अरे अंगावर नको नाही येऊ. ए यार, पण आपण इथं कुणाची वाट बघायला लागलो?
अरे त्या Golu दादाची, Golu dada पैसे घेऊन येणार आहे.
हा, नाही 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 नाही, बघा वाट बघा, पैसे महत्वाचे ना, पैसे महत्वाचे.
हा.
यायला पण बराच वेळ झालाय गेले ते अजून यायना कसं?
दुसऱ्या मला काय वाटतं माहिती का, Golu dada आला ना Bandya त्याच्याकडून पैसे घेईल.
हा
आपण काय करू, डीजे बुक करा जाऊ.
आईच्या गावात ते डीजेच राहिलं का? आधी आठवण करायची ना मला, एवढा वेळ नसता वाचला का?
हायला. चला आपण डीजे बुक करा जाऊ.
हा ते आले की पैसे घे त्याच्याकडून.
मी घेतो पैसे, तुम्ही जा, तुम्ही येळ घालू नका, तुम्ही डीजे बीजे बुक करा जा.
चल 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 चल. ए थांब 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 करण्यास.
आता काय झालं?
ए Bandya, गोळ्याले चॅप्टर आहे, तुला देईन 100 रुपये म्हणन की बॅलर भर दारू घेऊन ये, तू जरा जास्त पैसे घे त्याच्याकडून.
हा. अरे गोळ्या जरी चॅप्टर असला ना तरी मी त्याच्या डोक्यावर फिरणारा हेलिकॉप्टर आहे.
हा
मी बी लय भारी माणूस आहे. मी बरोबर आहे ना, एका क्वार्टरचे 60 रुपये घेत असतो त्याच्याकडून.
आईच्या गावात अरे
हा.
अरे Bandya, ते तुया पुरतं बागत वरातीत किती पोर येणार तुला माहिती आहे का?
हा.
त्यांना एका बाटलीत बागितो का? बॅलर भर दारू लागन, बॅलर भर.
आयला मला लक्षातच नाही आलं रावी.
मग 60 रुपये नको घेऊ, 10,000 रुपये घे.
हा.
10,000 रुपये आल्यावर
हा, घेतो मी, घेतो, तुम्ही येळ नका घालू, जा तुम्ही, पळा पळा.
नक्की घेशील ना?
हा, घेतो मी.
हा बरं घे चल, चल उशीर
मग हा, जा तुम्ही.
चालतंय, चल.
होतोय आपल्याला, चल.
बरं वाटतंय काय असं गावात जोडीनं फिरणं? लोक काय म्हणते ना, पचा पचा थुकत तोंडावर लोक असं जोडीनं गावात फिरलं तर काय नाही.
ए Bandya, लग्न झालं आमचं लग्न, आता जोडीने नाही फिरणार तर काय वायला वायला फिरणार का नवरा बायको?
हा काय? अरे अरे तुमचं लग्न झालंय पण ती माझ्या हृदयाने अजून मान्य नाही केलं.
अरे तुझ्या हृदयाला लाव ना तिकडे काढी, आम्हाला कायला सांगतो तू तुझ्या हृदयाचं पुदाक. अरे तिकडे.
त्याला काय गप्पा मारत बसले, चला.
जा, चला जा तुम्ही.
हा चला चला.
ए अरे थांब थांब Golya. ए अरे थांब.
ए काय
अरे ती वरातीचं नियोजन पोराने माझ्याकडे दिलंय, पैसे दे ना दारू प्यायला.
बायको? हा
म्हणजे तुला 10 रुपयाला पैसे पाहिजेत होय?
हा तसं तर विशेष प्यायचं होतं मला, पण आता दारूवर भागवितो मी.
दारूवर भागवत काय?
ए, गोळ्या वाचव, ए, गोळ्या वाचव.
दारू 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 भागवत.
ए अरे मला वाचव तू.
त्याच्या कुठं मागं तुला इकडे तू इकडे तुला दारू प्यायची होय?
अरे नको हे मारू.
हा हा वाटते तुला लाज.
नाही नाही, गोळ्या वाचव ना.
दारू प्यायची तुला वाटते तुला लाज.
ए, नको ना.
मागशील मागशील
बायको बायको हाण त्याला, तुझ्या नवऱ्याला आहे ना वाईट नादा लावित ते.
ए,
मागशील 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 परत दारू, मागशील परत पैसे.
हाण, हाण.
माझ्या नवऱ्याला वाईट नादाला लावायचं नाही. कळालं?
अयो.
ए,
त्याच्या कुठं मागं तुम्ही काय बसले, मारा की तुम्ही पण.
ए!
हा
सरपंच इथं. ओ, सरपंच, त्या मंदिरला नीट समजून सांगा राव, हाणलंय मला तिनं.
कर भांडा. मंदीने हाणलंय का?
हो, मग तिला दारू प्यायला पैसे मागितले म्हणून.
का आणलंय? अरे काय Bandya, त्या मंदीला दारू प्यायला पैसे मागितले.
मग
अरे तुला हानी नाही काय मग तू काय आरती वावळेन का ते होय रे? हा अरे त्या मंदीला दारूचा किती तिटकार आहे माहिती आहे ना तुला?
काय झालं? काय आम्ही काय वाज द्यायला जाणार होतो का तिला
अरे वाज द्यायला नाही तू तिला. अरे बाई माणसाला कुठे पैसे मागत असतात का दारू प्यायला? काय बोलावा तुला? हा काय माणूस आहे का तू होय रे?
आहा, 7 वाजेपर्यंत डीजे येतोय. आता डीजे बुक करून आलोय आम्ही.
ए Bandya, गोळ्या दिलं का दारूच पैसे?
दारूचे? अरे कशाचे दारूचे पैसे न काय राव, मार खाल्लाय राव म्या निसता.
हा
ए कसला डीजे बुक करायला केलाय?
काय? गोळ्याची वरात ती.
ए गोळ्याची वारतीवाला.
काय?
अरे त्या गोळ्याचं आणि मंदीचं लग्न आपण साधं का केलंय माहितीये का?
हा, आम्हाला दारू प्यायला पैसे उराव म्हणून.
ए येडिया, अरे तसं नाही.
मग?
अरे त्यांना आहे ना त्यांच्या संसाराला पैसे पडे उपयोगी यावा भविष्यात म्हणून आपण पैसे सेव्हिंग म्हणून त्यांचं लग्न छोटं केलंय.
सेव्हिंग होतच राहील. चला आपण जाऊ आणि पैसे घेऊन येऊ कारण.
चालतंय चल.
चल.
हा हा तुम्हाला पैसे घेऊन यायचे ना गोळ्याकडून ना का मांदाकून?
हा हा,
जा, तुम्हाला मार खायचा असेल ना जा पैसे आणायला.
चायला म्हणजे असं पण काय आहे का?
हा ह्यो आताच भांड्याने मार खाल्लाय.
लय मारले राव तिनं.
ए, मग काय करायचं?
कॅन्सल कॅन्सल.
कॅन्सल?
मार खायला लागला का दारू पाहिजे.
बायको आज मला आहे ना तुझा सार्थ अभिमान आहे, तू माझी बायको असल्याचा.
हा का हो? कशामुळे ते?
अगं हे बघ, आज माझा दारूचा खर्च वाचला ना, नाही ते पोरांनी मला टाकलाच होता दारूसाठी.
तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना, तुमचा रुपया इकडच्या तिकडे होऊ देणार नाही बघा.
हा चाल चल मग
असेच पैसे वाचणार आहेत आपले. चला.
Golya, अरे ते वरातीची दारू कुठे तुझी?
बायको. हा.
दारू पाहिजे का? दारू पाहिजे?